नमस्कार. भर कार्यक्रमात भूमीने रागिणीच्या अब्रूचे धिंडवडे काढलेले असतात. आता रागिणीच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. काय करायचं तिला समजत नाही. तिथली जमलेली लोकंसुद्धा रागिणीवर टीका करत असतात. तिला नको नको ते बोलत असतात. त्यातली एक बाई पुढे येते आणि म्हणते, ह्या असल्या बाईला तुम्ही बिझनेस वुमन अवॉर्ड देता, लायकी आहे का हिची? हिला ना आत्ताच्या आत्ता इथून हकलवून द्या, नाहीतर हिच्या तोंडाला काळच फसलं पाहिजे. दुसरी बाई पुढे येते आणि म्हणते, हो ही बाईच्या नावाला कलंक आहे, कलंक. तिसरी बाई पुढे येते आणि म्हणते, हिला माणुसकीची जाण नाहीये. ज्या बाईला माणुसकीची जाण नाहीये अशा बाईच्या तोंडाला काळं फासलंच पाहिजे. असं म्हणून चार पाच बायका पुढे येतात आणि रागिणीच्या तोंडाला काळं फासतात. ते बघून अभिजित आणि पौर्णिमाला मोठा धक्काच बसतो. आकाशला तर रागिणीला खाऊ की गिळू अशी अवस्था झालेली असते, कारण रागिणीनेच आकाशच्या आईवडिलांचा खून केलेला असतो. आकाश तिथून हादरून जातो आणि तिथेच कोसळतो. आजीला देखील काय करावं ते समजत नाही. आजी पुढे येते आणि भर कार्यक्रमात रागिणीच्या तीन चार सणसणीत कानाखाली मारते आणि म्हणते, अगं माझ्या मुलाचा तू खून केलास, खुनी आहेस तू. अशी मुलगी माझ्या पोटी जन्माला आली, मला लाज वाटते. खरंच असली मुलगी नसती माझ्या पोटी जन्माला आली ना तरी चाललं असतं. अगं तू माझ्या मुलाचा खून केलास, उद्या तू माझा खून करायला देखील तू घाबरली नसतीस. अगं असं वागताना तुला जरा देखील लाज नाही का अगं वाटली? माझ्या मुलाचा खून केलास तू, माझ्या मुलाला तू माझ्यापासून लांब नेलंस, माझ्या नातवाला तू वेडं केलंस. कुठे फेडशील ग ही पापं तू? अगं भूमी सांगत होती त्यावर मी आकाशने कोणीच विश्वास ठेवला नाही, पण आज तुझं खरं रूप बाहेर आलं. किती ग नालायक असशील तू. खरंच मला तुझी तुझी आज लाज वाटते, तू माझी मुलगी असल्याची. आणि कसला हिला बिझनेस वुमन अवॉर्ड देतात? ही तर त्या लायकीचीच बाई नाहीये. हिला तर हिच्या गळ्यात चपलांचा हारच घातला पाहिजे आणि हिची गावातून धिंड काढली पाहिजे. नाही नाही नाहीतर हिला पोलिसामध्येच द्या. भूमी एक काम कर, ही असली घाण आपल्या घरामध्ये नको, आत्ताच्या आत्ता या बाईला पोलिसामध्ये दे. तेव्हा भूमी म्हणते, आजी तुम्ही पहिले शांत व्हा, म्हणू आजीला पाणी प्यायला दे. आजी नको काळजी करूस, ह्या बाईला ना मी घरात घेणारच नाहीये. असली घाण आपल्या घरात आता नकोच. आता ही डायरेक्ट जाईल ना, ही आता पोलीस स्टेशनला जाईल, हिला आता जेलची हवाच मिळणार. हिच्या पापाचा आता घडा भरला आहे. किती पापं करणार ग तू रागिणी पटवर्धन? शेवटी एक ना एक दिवस त्या पापाचा हिशोब चुकता करावाच लागतो. करावे तसे भरावे. आता तुझी वेळ आली आहे, जा. तुला काय वाटलं ग, तू कितीही पापं करशील आणि तू लपली जाशील? अगं एक ना एक दिवस सत्याचा विजय होतो आणि आज मी जिंकली आहे, कारण माझी बाजू सत्याची होती. आणि समोर पोलीस येतात. पोलिसांना बघून रागिणीला तर आता पूर्णपणे रागिणी हलूनच गेलेली असते. काय करावं ते सुधरत नसतं आणि ती तिथे खालीच कोसळते आणि बेशुद्ध पडते. आता हे रागिणीचं नाटक आहे की सत्य आहे ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.